श्रावण महिना सुरू होऊन आठवडा झाला होता. यावर्षी पाऊस समाधानकारक तसेच मुसळधार बरसत असल्यामुळे अजून तरी ट्रेकचा प्लॅन झाला नव्हता. हो नाही करत करत तो एकदाचा झाला. ठिकाण ठरलं मागच्या वर्षी प्लॅन केलेलं भूपतगड. मग काय, भल्या पहाटे नाही पण थोडं उशिराने निघालो. सर्वांना सोबत घेतलं
चला भाऊ चला.
आणि एकदाचे मार्गाला लागलो. भूपतगडाचं अंतर नाशिकपासून साधारणतः 80 ते 82 किलोमीटर एवढे येते. मुंबईपासून भूपतगडाचं अंतर 128 किलोमीटर एवढं आहे. त्र्यंबक रोडला लागल्या लागल्या निसर्गाचं नयनरम्य रूप नजरेस पडायला लागतं. जसे त्र्यंबकच्या जवळ पोहोचलो, मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्र्यंबक ओलांडल्यावर वाटेत बारव पाहण्यासाठी थांबलो. मध्ययुगीन कालखंडात त्र्यंबकेश्वराला दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसाठी ही बांधण्यात आली असावी. बारव सुस्थितीत असून तिच्यावर देवनागरी लिपीतील शिलालेख देखील आहे. सध्या ती पाण्याने संपूर्ण भरलेली दिसून आली. जणू काही सांगत असावी, या आणि माझ्यातलं शीतल पाणी पिऊन तृप्त होऊन जा. निसर्गरम्य असा आंबोली घाट लागला. पुढे लगेचच त्याच्या वळणावळणाच्या रस्त्यासोबतच छानसं अलगद स्पर्शून जाणारं धुकं, कधी मुसळधार तर कधी हलकेच बरसणारा पाऊस, आजूबाजूला झुळझुळू वाहणारे ओढे तर स्वतःला गढूळ करत जोरात वाहणारी नदी असे सर्वच भेटून गेलेत. आंबोली घाट संपला आणि काही वेळात येऊन पोचलो ते ऐतिहासिक शिरपामाळला. शिवछत्रपती पहिल्या सुरतेच्या स्वारीसाठी जात असताना महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयेस 31 डिसेंबर 1664 रोजी जव्हारकरांकडे असणाऱ्या कोळवणात प्रवेश केला. तेव्हा जव्हारचे राजे पहिले विक्रमशाह यांनी छत्रपतींना मानाचा शिरपेच देऊन जेथे त्यांचे स्वागत केले तेच हे प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ शिरपामाळ होय. जव्हारच्या नगरपरिषदेने उत्तम व्यवस्था करत शिरपामाळचे अस्तित्व अबाधित ठेवले आहे. दगडी चौथऱ्यावर ध्वजस्तंभ उभारून भगवा सदैव फडकत राहण्याची व्यवस्था त्यांनी केली आहे. ऐतिहासिक शिरपामाळला भेट देऊन दूरवरचा प्रदेश न्याहाळून आम्ही भूपतगडाचा मार्ग धरला. आलो त्याच मार्गी परत फिरत भूपतगडासाठी जाणाऱ्या फाट्याला वळालो.
हा रस्ता पुढे झाप, चिंचवाडी किंवा चिंचपाडा या गावांना जातो. गडाच्या पायथ्याचे गाव म्हणजे चिंचवाडी होय. चिंचवाडीपासून एक कच्चा रस्ता पुढे जातो, पण तो मध्येच काही ठिकाणी खराब आहे. तरी थोडा ट्राय करून वर जाण्याचा प्रयत्न केला, पण पावसामुळे दगडावरची सर्व माती वाहून गेल्यामुळे टायर सटकत होते, म्हणून आहे त्या ठिकाणी गाड्या लावून पायीच निघालो. इथून पुढे इनमिन काय ती 15 ते 20 मिनिटांची चढाई होती.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील तुम्हा सर्वांचं Traveller Prashant या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण पालघर जिल्ह्यामध्ये असणारा jawhar तालुक्यामध्ये असणारा, जो की जव्हारच्या जवळ आहे आणि जव्हारची आणखी एक ओळख माहिती आहे आपल्या सगळ्यांना की पालघर ह्या जिल्ह्याचा ते जे आहे ते एक थंड हवेचं ठिकाण असं आहे आणि या ठिकाणी भरपूर पर्यटन स्थळं देखील आहेत. त्यामध्ये असणारा जो भूपतगड नावाचा जो किल्ला आहे, जो की बऱ्यापैकी अपरिचित आहे, त्या किल्ल्याला आज भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपल्या ट्रेकला ऑलरेडी सुरुवात झाली आहे, जे काही मी तुम्हाला सगळं सांगितलेलंच असणार आहे. पण आता एक थोडंसं जिथपर्यंत गाडी येऊ शकते त्या ठिकाणी आपण आलो आहे आणि या ठिकाणी ना सीता मातेचे पावलं आहेत असं हे एक ठिकाण आहे. म्हणजे स्थानिकांची ही एक समजूत आहे. पाऊस सकाळपासून कधी मध्येच थांबतोय, कधी जोरदार येतोय, या पद्धतीने सुरू आहे. म्हणून आमचे सगळे काय म्हणतात ना, शिरस्त्राण आम्ही सगळे परिधान करून या ठिकाणी मोहिमेवर निघालेलो आहेत आज. तर हे ते ठिकाण आहे की ज्या ठिकाणी लवकुश, प्रभू श्रीराम आणि त्यासोबतच सीतामाता यांची पावलं या ठिकाणी आहेत. आणि त्यासोबतच तिकडे पुढे जर गेला तिथे एक समाधीची शिळा आपल्याला दिसून येते. हा सरळ रस्ता येतो आणि ते सीता आईचे जे पावलं आहेत ते आपल्याला लागतात. आणि त्यानंतर अजिबात कन्फ्यूज होऊ नका, एक्झॅक्ट या पावलांच्या जो समोर आहे हा इकडे हा आपला भूपतगड आहे, तिकडे आपल्याला जायचं नाही आहे. आमचं थोडं कन्फ्युजन झालं होतं बट ते आम्ही क्लिअर केलं. आणि इकडे हा भूपतगड आहे. ही वाट म्हणजे सरळ सरळ हा रस्ता सोडायचाच नाही, पण पुढे ना त्या ठिकाणी पावसामुळे माती वाहून गेली आहे, त्यामुळे झालं असं आहे की गाड्या पुढेपर्यंत येत नाही. पण तरी जे कोणी असतील रिस्क टेकर ते आणू शकतात गाड्या. पण तरी माझं मत असं आहे की काय एक हार्डली 5 मिनिटाचं अंतर आहे पायी चालत यायचं, म्हणून गाड्या काही वर आणू नका. आता इकडे गडाकडेच निघालो आहे. वरती अवशेष आहेत, काही पाण्याच्या टाक्या आहेत तटबंदीचे आणि एक दरवाजा जो होता त्याचे पडक्या दरवाजे जे अवशेष आहेत ते आपण बघणार आहोत. चला तर मग.
पावसामुळे सर्वकडे हिरवळ व दाट झाडी पसरली होती. त्यामुळे गडाचा चढ अतिशय आनंददायक वाटत होता. 10 ते 15 मिनिटांच्या आल्हाददायक चढाईनंतर येऊन पोचलो ते गडाच्या भग्न प्रवेशद्वाराजवळ. आज दरवाजा पूर्ण ढासळलेला असून त्याच्या शेजारील बुरुज मात्र निम्मे का असेना टिकले आहेत. त्यासोबतच त्यांना सोबत करणारी तटबंदी सुद्धा तग धरून आहे. प्रवेशद्वारातून आत आल्या आल्या आपल्याला समोरच काही ढासळलेल्या वाड्यांचे जोते दिसून येतात. जणू आपल्या वैभवाच्या खुणा आपल्या सर्वांना सांगण्यासाठीच अजून थांबले असावेत.
मित्रांनो, मी आता जो तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे ना, म्हणजे अतिशय विहंगम दृश्य आहे खरंच. तर ते विहंगम दृश्य आहे ते गडावरून खाली जी वाहते नदी, म्हणजे त्या नदीचं दिसणारं असं अतिशय सुंदर, म्हणजे जो नेकलेस व्ह्यू म्हणतो ना आपण, नेकलेस पॉईंटसारखं, तसं नदीने वळसा घातला आहे आणि ते अगदी त्या हारासारखं तिचं ते सगळं रूप झालं आहे आणि खूप सुंदर दिसतंय ते. आता पाऊस उघडला आहे त्यामुळे इतकं सुंदर दिसतंय ना तो व्ह्यू, खरंच अप्रतिम असं दिसतंय, एकदम विहंगम भारी. आता आपण ते विहंगम दृश्य बघून गडाचा जो बालेकिल्ला आहे त्या ठिकाणी चाललो आहोत आणि मला असं वाटतं की त्या ठिकाणाहून अजून सुंदर असं ते दृश्य दिसत असेल नदीचं. चला तर बघूयात. आता पाऊसही जरा उघडला आहे त्यामुळे आपल्याला ड्रोनही उडवण्याचा चान्स मिळू शकतो. तर तिथे वर लवकरात लवकर पोहोचू आणि ड्रोनही उडवू. काय
भूपतगड पूर्व पश्चिम पसरला आहे. गडाचा बालेकिल्ला व मुख्य अवशेष हे दरवाजाच्या आत आल्यावर आपल्या उजव्या हाताला म्हणजेच पश्चिम दिशेला आहेत.
गडाच्या बालेकिल्ल्यावर जवळजवळ 2000 स्क्वेअर फूट एवढी जागा व्यापेल एवढा मोठा वाडा आहे. विशेष म्हणजे या वाड्याला बुरुज देखील आहेत. याच्या सुवर्ण काळात ह्या वाड्याचं वैभव काय असेल याचा आपण फक्त विचार करू शकतो. वाड्याच्या मागील बाजूलाच वीरमुद्रेतील मारुतीराय विराजमान आहेत. हनुमंतांच्या जवळच खाली उतारावर गडावरील 4 पाण्याच्या टाक्या आहेत व त्या शेजारी आहे एक भला मोठा तलाव. गडाची ही बाजू एक्सप्लोअर करून झाल्यावर आम्ही वाड्याजवळ पुन्हा गेलो, कारण त्याच ठिकाणी आहे ही एक धान्य कोठार सदृश्य जागा. तिच्यात जाण्याचा मार्ग देखील मजेशीर आहे. गडाचा बालेकिल्ला संपूर्ण भटकून झाल्यानंतर आम्ही गडाच्या पूर्वेस एक्सप्लोअर करायला गेलो. ह्या बाजूला देखील एक दगडी पायऱ्या असणारी वाट आहे. मला वाटतं ही गडावर येणारी अजून एक वाट असावी.
तर मित्रांनो, आपली संपूर्ण गड भ्रमंती झाली आहे आणि याआधी की मी इतिहासाविषयी माहिती देईल, पण अनफॉर्च्युनेटली काय झालं की जो ड्रोनचा कनेक्टर होता फोनला, त्याचा जो पॉईंट होता फोनचा, तर तोच खराब झाल्यामुळे ना कनेक्शन नीट होऊ शकला नाही, म्हणून ड्रोन फुटेज काय तुम्हाला बघायला भेटणार नाही आहेत. मलाही त्याचं फार वाईट वाटतंय, कारण एवढा ड्रोन बारगडात आणला आणि तो इथं काहीच करू शकलो नाही त्याचा. तर ठीक आहे, गडाचा जर इतिहासाचा विचार करायला गेलो तर अजूनही तो गुलदस्त्यामध्ये आहे, अजूनही त्याचा तो बाहेर आलेला नाही आहे, पण नक्कीच कोणी ना कोणी इतिहास संशोधक त्याला पुढे आणेलच आणि तो तेव्हा तो आपल्यापर्यंत पोहोचेलच. पण जर बघायला गेलं याचं जे स्थान आहे तर आपण बघितलं की नाला सोपाराला जो आधी माल सगळा उतरायचा आणि तिथून जो थळघाटातनं वर यायचा, म्हणजेच आजचा जो कसारा घाट आहे त्यातनं, तर त्या ठिकाणी आपल्याला जसं बळवंतगडाचं जे काही ठिकाण आहे ते दिसून येतं, म्हणजे बनवलेला तो दिसून येतो स्ट्रॅटेजिक पॉईंटला, तसंच हा पण या बाजूने जव्हारकडनं येणारा जो सगळा माल आहे वरती घाटावरती चढणार आहे आणि नंतर तो त्र्यंबक मार्गे जो नाशिकपर्यंत पोहोचणार आहे आणि नंतर तो उत्तर महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. तर त्याच्यासाठी मुख्य असा हा प्रवासी मार्ग होता, व्यापारी मार्ग होता आणि त्याच्यावरती एक स्ट्रॅटेजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने हा जो किल्ला आहे भूपतगड तो बांधला गेला असावा. आणि नक्कीच तो जो आहे तो इथले जे जव्हारचे जे शासक होते त्यांच्याकडे हा किल्ला त्यांच्या अधीनस्थ होता.
आणि अतिशय महत्त्वाची अशी स्ट्रॅटेजिक पॉईंट ऑफ व्ह्यूने तो हा किल्ला आहे. छोटेखानी आहे, आउटपोस्ट असेल त्यामुळे काही जास्त शिबंदी याच्यावर नसावी. आपल्याला आपण बघितलं की वाड्याचा अवशेष जरी मोठे असले तरी इतर काही दुसरे अवशेष आपल्याला जास्त दिसून येत नाही. एका पडक्या याची पण आहे आणि ती दुसरी वाट पण आपण बघितली. मागे हे विहंगम दृश्य तर आम्ही सगळ्यांनीच आमच्या फोटोच्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा आणि नजरेत सुद्धा अगदी सामावून घेतलंय. आणि अशीच ह्या गडाची सगळी माहिती आहे. एकूणच उंची जर बघायला म्हटलं तर एकूण 1600 फूट येते या बाजूने जर आलो तर. पण बऱ्यापैकी अंतरापर्यंत गाडी येत असल्यामुळे नंतर पुढे फक्त 10-15 मिनिटाचा तो ट्रेक ठरतो. या सगळ्या गोष्टी आहेत आणि नक्कीच भेट द्यावा, नक्कीच यावा असा हा किल्ला आहे. तर आता आपण परतीचा मार्ग धरत आहोत, पण याआधी इथे जवळच असणाऱ्या वशाळा नावाचा किल्ला, ज्या लेण्या आहेत त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि आधी माझा एक उल्लेख चुकला होता, मी चुकून पालघर जिल्ह्यामध्ये हा किल्ला आहे असं म्हणालो होतो, पण हा ॲक्च्युली ठाणे जिल्ह्यामध्ये येतो. आणि पुढे इथून जी काही आपले हरिहर आणि बसगड भास्करगड जो किल्ला आहे उर्फ भास्करगड, तर त्या ठिकाणी त्या रेंजमध्ये हा किल्ला जोडतो. म्हणजे ते पण ह्याच पठडीतले येतात, ह्या मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून बनवण्यात आले. कारण आपण पुढे जर बघितलं तर आपल्याला आंबोली घाट पण लागतो, जो की पुढे चढून गेलो की आपण त्र्यंबकला पोहोचतो. तर अशा पद्धतीने याचं एक सगळ्या एक माहिती आहे. तर आता आपण खाली उतरत आहोत आणि पुढे वशाळा किल्ल्याला आपण भेट देणार आहोत. चला तर मग.
भूपतगडापासून वशाळा लेण्यांचे अंतर हे साधारणतः 15 किलोमीटर एवढे आहे. वशाळा लेणी ही संपूर्ण कातळ कोरीव असून जैन लेणी आहे, कारण आत आपल्याला भगवान ऋषभनाथांचे उभे शिल्प दिसून येते. ही लेणी ॲक्च्युली एक भले मोठे सभागृह आहे. तर मित्रांनो, आज जव्हारचा जो एक मिनी टूर आपला होता तो या वशाळ्याच्या लेण्या बघून संपला आहे. एवढं बोलून मी तुमचा निरोप घेतो. तर काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या अशाच एखाद्या ऐतिहासिक वास्तूची सुद्धा. धन्यवाद.